नवापूर सीमा तपासणी नाक्यावर नियुक्ती, तब्बल 3 लाखाची लाच, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी एसीबीच्या जाळ्यात. उपप्रादेशिक अधिकाऱ्याने नवापूर सीमा तपासणी नाक्यावर नियुक्ती करून देण्यासाठी तब्बल 3 लाख रुपयाची लाच रक्कम स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केल्याने परिवहन विभागात खळबळ उडाली आहे. जळगाव जिल्ह्याचे दीपक अण्णा पाटील, उपप्रादेशिक अधिकारी यांच्यासह त्यांच्या पंटर खाजगी इसम भिकन मुकुंदा भावे, राहणार आदर्श नगर, जळगाव या दोघांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली आहे. तक्रारदार यांनी नवापूर येथे सीमा तपासणी नाक्यावर नियुक्ती दिल्याच्या बदल्यात तक्रारदार यांनी नवापूर येथे सीमा तपासणी नाक्यावर नियुक्ती दिल्याच्या मोबदला म्हणून 3 लाख रुपये लाचेची मागणी करून उपप्रादेशिक अधिकारी दीपक अण्णा पाटील खाजगी इसम भिकन मुकुंदा भावे मार्फत पंचसाक्षीदार यांच्यासमोर लाच स्वीकारली असता दीपक पाटील व मुकुंदा भावे यांना ताब्यात घेण्यात आले आहे. जळगाव येथील MIDC police ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक संदीप आठवडे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल दस व सहाय्यक सापळा अधिकारी पोलीस उपअधीक्षक सुरेश नाईकवरे यांनी केली आहे. त्यांना सदर सापळा अधिकारी पथक म्हणून पोलीस हवालदार अशोक नागरगोजे, युवराज हिवाडे, विलास चव्हाण, सचिन बोरसे, CN Bagul, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, संभाजीनगर यांनी केली आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.